Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मगाशी बोललो मी काल की सुप्रीम कोर्टामध्ये काही पिरियडसाठी सरकारी वकिलांनी वेळ मागितली, परंतु नंतर पुन्हा त्याच्यावरती चर्चा सुरू झाल्या आणि चर्चा सुरू होऊन त्याच्यात अनेक साऱ्या पिटिशन एकाच वेळेस लागलेल्या असल्या सुप्रीम कोर्टामध्ये, इलेक्शन पिटिशन स्पेशली महुआ मोइत्राची लागलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी मार्चची वेळ त्यांनी दिलेली आहे, परंतु लवकरात लवकर ते निपटतील असा अंदाज आहे. परंतु आज ज्या पद्धतीने संपूर्ण काही यंत्रणा सुरू होती याच्यावरनं अजून तरी सुप्रीम कोर्ट न्यूट्रल असल्याची बोललं जाते आणि अनेक लोकांना अजूनही आशा आहे सुप्रीम कोर्टाकडनं, कारण ज्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलवरती घडामोडी मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि अडाणीच्या विरुद्ध ज्या अमेरिकेने आता जे फास चढव म्हणजे एकदम काय फासा आवळायला म्हणता येईल अशा पद्धतीची अवस्था गेलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच असंही वाटत असेल ज्युडिशरीला किंवा अजून कुठल्या मुळाला, कारण फार सेन्सिटिव्ह लोक असतात त्याच्यामध्ये, की जर हे कळलं की उद्या जर काँग्रेसची पार्टी आली किंवा काँग्रेसनी जर अलायन्स आलं तर त्यावेळेस ज्युडिशरीला काही होऊ नये. त्याच्यामुळे बरेचसे ब्युरोक्रॅट, मग ते ED, CBI सर्व असं, तर ते न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न असतो, कारण सर्व लोकांना सफरर व्हावं लागते. कारण मोदी सरकारचं सर्वच्या सर्व शस्त्र म्हणजे आज अडाणी आहे आणि अडाणी असल्यामुळे तिथे आणि अडाणीला काही हे अमेरिका काही जुमानत नाही आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर अडाणीला त्यांनी अरेस्ट केलं आणि आतमध्ये टाकलं तर इकडे निश्चितच सर्वच्या सर्व म्हणतात ना, तो मोदीचा मिठ्ठू म्हणजे अडाणी आहे, म्हणजे सर्व काही त्याचा जीव अडाणीत आहे. त्याच्यामुळे निश्चितच या देशामध्ये इंटरनॅशनल लेवलला फार मोठ्या पद्धतीचे बदल होण्याची शक्यता आहे. आणि डोनाल्ड ट्रम्पनी तर त्या दिवशीच म्हटलं की तुम्ही बॅलेट पेपर कधी कधी येता, याचाच अर्थ की त्यांच्या डोक्यामध्ये एकदम स्पष्ट झालेलं आहे की हे जे मोदी सरकार आलेले, हे मोदी सरकार कोणत्या मार्गाने आलं आणि काय काय त्यांनी हातखंडे केलेले, या सर्व गोष्टीचा अनुभव त्यांना आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटते की आता पुढे काय होईल हे याच्यात सांगणं म्हणजे फार अवघड आहे. दुसरं म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे युक्रेन आणि रशियामध्ये जे भांडण सुरू होतं अनेक वर्षापासून, मागच्या 2 वर्षापासून, ते संपण्याच्या मूडमध्ये आहेत आणि पुन्हा युक्रेन हा रशियाचाच भाग होण्याची शक्यता दिसते. त्याच्यामुळं तिथल्याही लोकांना असं नको आहे, कारण वारनी कोणाचंच काही भलं होत नाही. अमेरिकेच्या याच्यावरती युक्रेनला सातत्यानं शस्त्र पुरवठा आणि पैसा त्याच्यामुळं त्या दोघांमधलं इतकं भांडण झालं, परंतु नुकसान मात्र अमेरिकेचं झालं नाही. अमेरिकेचा पैसा जरी गेला असेल परंतु जीवहानी, प्रॉपर्ट्या आणि ज्या मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालेलं आहे ते झालं आहे युक्रेनचं. तर ते आता पुन्हा होऊ नये अशा पद्धतीची भूमिका आहे. आणि आज पुन्हा एक USAID, USAIDचा हा मोठा प्रकार आपल्या देशामध्ये अनेक वर्षापासून सुरू आहे आणि अमेरिका त्याच प्रोजेक्टला पैसे देत असतो की त्याच्यापासून त्यांना काहीतरी निष्पन्न होईल किंवा त्यांच्या मशिनरी असतील किंवा कुठल्या ना कुठल्या त्यांच्या इंडस्ट्री कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये पद्धतीने बेनिफिटेड होत असतील तर ते निश्चितच त्यांना मदत करतात आणि त्यांच्याकडे तसाही अफाट पैसा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता सर्वच्या सर्व एक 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 हे निघते आहे आणि त्याच्यामुळे पॉलिटिकली अनस्टॅबिलिटी हा मोठ्या प्रमाणातनं सुरुवात झालेली आहे की एखादं सरकार जर सरकार त्याच्या अमेरिकेच्या फेवरेबल जर वागलं नाही तर मग ते दुसरीकडे वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये असा पैसा टाकायचा की जेणेकरून त्या सरकारची बदनामी हो आणि दुसऱ्या लोकांना त्याचा फायदा हो, अशा पद्धतीच्या अनेक घटना होताना आपण आता तरी अनेक टीव्हीमध्ये आलेलं आहे, यूट्यूब चॅनलमध्ये आलेलं आहे ते. तर त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात असली पाहिजे की अनेक गोष्टीला इंटरनॅशनल लेवलवरती फार मोठं महत्त्व आहे. आणि आता हेच बघा, बाबासाहेबांनाही जेव्हा जेव्हा कुठेतरी प्रॉब्लेम होता, आता तुम्हाला माहिती असेल की वेस्ट बेंगॉलमध्ये मधून बाबासाहेब निवडून आले, पुन्हा ते याच्यामध्ये गेले, संसदीय याच्यामध्ये गेलेत आणि कॉन्स्टिट्यूशनच्या ड्राफ्टिंग कमिटीला आले, परंतु तो एरियाचा एरिया संपूर्ण पूर्ण वेस्ट बेंगॉलमध्ये याच्यात गेला, पाकिस्तानमध्ये गेला. आणि अशा अवस्थेमध्ये मग ते ताबडतोब तिथून ते इटलीला भेटले, अमेरिकेला, लंडनला गेले आणि लंडनला भेटून जो काही मग ते झालं त्याच्यानंतर ताबडतोब बहुधा आमच्या मते म्हणजे मला असं वाटते की त्यांनी आम्ही काँग्रेसला फार मोठा दबाव टाकला असेल आणि मग मुंबईवरची जागाही खाली करून त्यांना पुन्हा पार्लिमेंटमध्ये पाठवलं असेल. अशा अनेक घटना होत असतात ज्या अदृश्य असतात, तुम्हा आम्हा लोकांना कुठेतरी नोट नसते किंवा कोणी माहिती नसते, परंतु अशा अनेक घटना होतात की ज्याच्या मागे कुठं ना कुठेतरी लिंक आहे. अशा रीतीने चला आता ह्या गोष्टी आता बघू आपण सहसा काय काय होतंय. तर रोजच्या आपण व्हिडिओमध्ये सर्वच काही त्याचा आढावा घेत असतो आणि निश्चितच आपण या गोष्टीवरती जास्त लक्ष देत असतो आणि देत राहू, कारण त्याच्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं हे कळणार नाही की आपण आता कुठे काय करायला पाहिजे आणि आपल्या लोकांनी कुठे लक्ष दिलं पाहिजे. तर चला बंधूंनो, आज आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025. दहशतवाद्यांशी संबंध असल्याचा आरोप होण्यापेक्षा मी मरण पत्करेल, ममता बॅनर्जीचं हे मोठं विधान आहे.
आणि बरोबरही आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये त्या बोलत होत्या. निवडणूक आयुक्ताची नियुक्ती सरकार करणार असेल तर लोकशाही धोक्यात आलेली येईल, प्रशांत भूषण यांचं वक्तव्य. आज ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यावरती ते बोलत होते. कुंभमेळ्याच्या विमान तिकिटाच्या नावाखाली सायबर फसवणूक, मुंबईची एक बातमी आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली रशियाची बाजू. सडन पूर्ण आंतरराष्ट्रीय लेवलवर फार मोठा बदल होत आहे. परीक्षा केंद्रातील गैरव्यवहाराला अधिकाऱ्यांचे पाठबळ असल्याशिवाय शक्य नाही, भंडाऱ्याची बातमी. राहुल गांधींनी केले छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन, नवी दिल्लीची बातमी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव धारड यांचे निधन, नागपूरचे फार मोठे नेते होते. इंटरनॅशनल बुद्धिस्ट काउन्सिल कॉन्फरन्स 2025 नागपूरला इथे होणार आहे. त्याच्यात 22 फेब्रुवारीपासून त्याची सुरुवात होते. आज त्याच्याच खाली आज आमचे मिलिंद मेश्राम यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही खूप खूप शुभेच्छा. आज पान 2 वरती बघूया. मोठ्याने आजचं टायटल आहे, मोठ्याने वागण्यासाठी अहंकाराचा त्याग करावा लागतो. मोठेपणाने वागायचे असेल तर तुम्हाला अहंकार सोडावा लागेल. आजचं अग्रलेख आहे चाकोरी बाहेरचा अध्यक्ष. काँग्रेसच्या अनेक गोष्टीमध्ये याच्यावरती आधारित काँग्रेसच्या मूलधरणात मूल धोरणेमध्ये जे जे काही बदल आहेत, अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरती त्या आधारित आजचा अग्रलेख आहे. अत्यंत महत्त्वाचा आहे. पॉलिटिकली लोकांसाठी अनेक गोष्टी त्याच्यापासून शिकणाऱ्या आहेत. अनेक गोष्टी आम्ही बघतो परंतु तसं होत नाही, वेळेनुसार बराचसा बदल करावा लागतो. आज त्याच्याचवरती आहे, त्याच्या शेजारी आहे सुशिक्षित दलित दाम्पत्याने मिळवून दिले ऐतिहासिक अधिकार, एक बौद्धिक संपदा आणि ॲट्रॉसिटीज प्रतिबंधक कायदा. तुम्हाला माहिती आहे की ॲट्रॉसिटीज ॲक्ट आहे, परंतु एक असं जोडपं आहे आमच्या भंडारा जिल्ह्यातील, त्यांनी सातत्यानं नवरा बायकोनी ॲट्रॉसिटीचा कायदा स्वतःहून जिंकला आणि त्यांनी एक हे सांगून दिलं की आणि त्याच्यामुळे संपूर्ण केसला ज्या पद्धतीने हे केले त्याच्यामुळे असं म्हणता येईल की हा बौद्धिक संपदेचा जे शिक्षणाचा हा मोठा परिणाम त्याच्यामध्ये दिसून आलेला आहे. याच्यावरती ॲडव्होकेट हरिश्चंद्र सुखदेवे यांचा हा लेख. आदर्शवत राजेश छत्रपती शिवाजी यांच्यावरती आज आधारित एक मोठा लेख, एक विनोद सरदार यांचा अत्यंत महत्त्वाचा आणि अभ्यासपूर्वक आहे. आज त्याच्या शेजारी वामन शेळमाके यांचा हा लेख, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आदिवासींचे प्रश्न आणि यांना धरून हा लेख आहे. त्याच्या शेजारी पुस्तकाची थट्टा, दिलीप मून यांचा पुरस्काराची थट्टा ज्या पद्धतीने होत आहे ते आता थांबलं पाहिजे, कुठे ना कुठे त्याला बंधनं घातल्या पाहिजे. आज रिकाम्या जागा अनंतायन याच्यावरती एक सुंदरसा लेख त्यांनी लिहिलेला आहे. आज डॉक्टर प्रदीप आगलावे हे राज्यस्तरीय आंबेडकरी साहित्य संमेलनातील अध्यक्ष म्हणून होते आणि त्यांच्या उद्घाटनीय भाषणामध्ये जे जे त्यांनी बोलले तो मोठा भाग असल्यामुळे आम्ही 3 याच्यामध्ये देतोय. आज शेवटला होता भाग 3चा.
समस्यावर डॉक्टर बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानाची विशेष भूमिका काय होती त्याच्यावरती ते बोलत होते. अत्यंत चांगला लेख आहे. ज्या ज्या कोणाला अभ्यास म्हणजे आगलावेचा अभ्यासाच्या बाबतीमध्ये एकदम आता एक ऑथॉरिटी आहे, त्याच्यामुळे निश्चितच त्यांचा लेखही अत्यंत महत्त्वाचा आहे. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज याच्यावरती अनुज हुलके यांचा हा शिवाजी महाराजावरचा लेख अत्यंत महत्त्वाचा आणि पूर्णपणे एक संशोधनात्मक आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा पाया संत तुकाराम आणि समकालीन होते, त्याच्यामुळे ते एका दुसऱ्याशी अनेक त्यांचे संवाद होत होते आणि त्यांनी एका दुसऱ्याला त्यांनी आपल्या याच्या 1636 साली त्यांचा एका दुसऱ्याला फार मदत झाली. आज पान 4 वरती बघूया. आज पान 4 वरती दुबई संयुक्त अरब अमिराती येथे शिवजयंती साजरी करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चिमुकल्यांनी केला आहे प्रश्न मंजुषातून संविधानाचा जागर. मिस्टेक ऑफ रॅबिट मेडचे शनिवारी प्रकाशन झालेले आहे. चेन्नईमध्ये जे आमचे कस्टम ऑफिसर आहे राजेश फित्तेसिंग ढाबरे यांच्या याच्यामध्ये नागपूर इथे तीच हे झालेली आहे. अनेक लोक ब्युरोक्रॅट मोठे लोक तिथे हजर होते आणि फार चांगलं त्यांच्या पुस्तकावरती अनेक लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या. नवीन पर्यटन धोरणात व्याघ्र पर्यटनाचा समावेश व्हावा या पद्धतीचा चांगला असा एक लेख. लुप्त कला जिवंत ठेवण्यासाठी मानधन द्या, कलावंत शिष्टमंडळ पालकमंत्र्यांना भेटले. भारतीय संविधानाचे रक्षक करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याची बाब प्राध्यापक किशोर बिर्ला यांनी म्हटलेले आहे. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन झालेले आहे. पुणे इथे धम्मक्रांतीच्या यशस्वीतेसाठी अष्टांगिक मार्ग हाच उपाय श्याम तागडे म्हणतायत. The school of for the noble thought या ठिकाणी ते बोलत होते. अनेक लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक बघायचं आहे की आपले विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, फुलेंचे विचार, बुद्धाचे विचार हे घरोघरी पोहोचावे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांची एक जबाबदारी आहे की त्याच्यातले जे कुठले लेख असतील त्याला तुम्ही क्रॉप करा. आणि आता आमच्याकडे ऑलरेडी पोर्टल सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता आम्ही लिंकही पाठवू. त्या लिंकमध्ये तुम्हाला जिथे कुठे वाटलं तो लेख तुम्ही तिथे घेऊन आपापल्या जिथे जिथे कोणाचे असतील त्याला जास्तीत जास्त सर्क्युलेशन करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.